आज आपण पाहणार आहोत पारंपरिक पद्धतीने लाकडी घाण्यामधून करडईचं तेल कसं तयार होतं. ही आहे आपली करडईची डाळ. चला पाहूया शंभर टक्के वूड प्रेस, केमिकल फ्री आणि पौष्टिकतेने भरलेलं करडईचं तेल कसं तयार होतं ते. ह्या मशीनमध्ये घर्षण फार कमी होतं, तापमान फक्त तीस ते चाळीस डिग्री पर्यंतच वाढतं, त्यामुळे बियांचे नैसर्गिक गुणधर्म तसेच टिकून राहतात. लाकडी घाण्याच्या हळूवार फिरणाऱ्या दाबामुळे करडईच्या बियांमधील तेल Refined ऑइलमध्ये जसं केमिकल्स, हाय टेम्परेचर, सॉल्व्हेंट्स वापरले जातात, तसं इथे काहीच वापरलं गेलं नाही. इथे फक्त नैसर्गिक दाब आणि लाकडाचा स्पर्श. करडईचे तेल हे ओमेगा सिक्स, व्हिटॅमिन ई आणि अँटीऑक्सिडंटने भरलेलं असतं, म्हणूनच ते हृदयासाठी, त्वचेसाठी आणि रोगप्रतिकारक शक्तीसाठी हे तेल अतिशय गुणकारी मानले जाते. हे आहे आपलं करडईचं तेल. कुठलेही केमिकल प्रोसेसिंग, फिल्ट्रेशन नाही, फक्त नैसर्गिकरित्या काढलेलं तेल. हे ऑइल आपल्याकडे दोनशे एम एल, पाचशे एम एल, एक लिटर आणि पाच लिटरमध्ये उपलब्ध आहे. अशी शुद्धता आणि गुणवत्ता तुम्हाला फक्त AgriBi Oils मध्येच मिळू शकते. बाहेर तुम्हाला बऱ्याच ठिकाणी करडईचं तेल मिळत असेल, पण ते लाकडी घाण्यात काढलं गेलं आहे याची तुम्हाला खात्री आहे का? असा तुम्हाला लाईव्ह प्रॅक्टिकल एक्सपिरियन्स घ्यायचा असेल तर नक्की आमच्या फॅक्टरीला व्हिजिट करा.